ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत एक मराठी बाणा ज्यांनी या भारतामध्ये एक आवाज पुढे नेत खऱ्या अर्थानं निष्ठावानाची एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम ज्यांनी केलंय असे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय मुलुक मैदान की ज्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला असे आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करंजी पवार शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी सगळ्यांचा नाव उल्लेख करणं गरजेचं आहे पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारतात साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं या जीवनाचं कधीही साध्य नव्हतं हो ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूनही काम करत होतो परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना आठवतं आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू आहे तो पॅटर्न चाळीस खऱ्या अर्थाने आपण घडवला आणि भाड्याची वाहनं आणून आणि आमिष आणून नाही तर त्यांना पदरामध्ये बिना मोबदला कुठल्याही करता लाभ देऊन त्या ठिकाणी घेतो मनरेगा तुम्ही सगळ्यात जास्त देशातले गाय गोटे देण्याचा पॅटर्न मधून आपण केलं पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका ती त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस बाजू साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं नसताना मला देण्यात आली मी कार्यकर्ता आहे ना त्यानं मला प्रेशर मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो लोकसभेचे साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात पदे सगळ्यात चांगला पार्लिमेंटरी परफॉर्मन्स पर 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 देण्याचं काम जर केलं ते माझं कर्तव्य होतं आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अठरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार आहे एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवतीला माझ्यासोबत याचा मला आनंद आहे त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण फक्त चार लाख अकरा ला हजार इथं त्यांचं आलं पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला दुवा त्याने काम केलं गट जात पाच पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं बदल करण्यासाठी पद मिळालं या मागणीने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतो रिवेंज पॉलिटिक्स आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवं चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना याच्यामध्ये येऊन मी आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ जर शेकडो कोटी रुपये पीक विम्याच्या माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायला साहेब मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता मारून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास द्यावा राज्यावर म्हणून पायी गेली पंचेचाळीस डिग्री उन्हामध्ये द्थी साडेचारशे किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला साफ नको होती मला पण माझ्या माईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला चिंता क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही तर त्याची खिल्ली एक आपल्या घरी उडवलं गेली आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आले मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्यांची होते प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसपट होते विकासाच्याऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदलाच्या बदल करण्याच्याऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटे करू होता कामा नाही आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला या महाराष्ट्राला घातक दिशे काही निर्णय त्याचा आपण वारकरी होता कामा नाही आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक पण कोणी जपला जात नसेल बर्टिक्युलरनं बोलणं आणि अवमान करणं चुकीच्या बातम्या देणं अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये लढाईमध्येही कार्यकर्त्यांना त्यानं सभा घेण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज इतकी नाही ताकद तुमच्या महाराष्ट्र आली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं दा प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ हा विश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही कार्यकर्ता येणार कुठल्याही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी ते सांगितलं की त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय मला अभिमान आणि मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने सह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने धनुष्य आतामध्ये येऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट रोजला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या मनासाठी आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र